जय महाराष्ट्र. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा चित्रपट रिलीज होणार होता, पण त्याला ब्राह्मण महासंघाने काही गोष्टींवरून विरोध केलेला आहे. मला सर्वप्रथम हेच विचारायचं आहे की आज जे काही जी लोकं फुले चित्रपटाच्या विरोधात रस्त्यावर उतरली ती लोकं प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर किंवा अबू आझमी यांनी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केली होती त्यावेळेस कुठं होती? राज्यपाल कोश्यारी, सुधांशू त्रिवेदी यांनी ज्यावेळेस आपल्या महापुरुषांबद्दल नको ती वक्तव्य केली होती त्यावेळेस ही सगळी मंडळी कुठं होती? मुळात फुले आज देखील यांना खुपतात, कारण फुलेंनी जातीची उतरंडच नष्ट करून टाकण्याचे प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यापासून ते या समाजातील स्त्रियांना शिक्षित करण्यापर्यंतची सगळी क्रांतिकारी पावलं ही फुलेंनी उचलली आणि त्याच्यात ते यशस्वी झाले, हे त्यांच्या डोळ्यात खुपतं. बरं, यांनी विरोध हा फक्त फुलेंनाच केला का? नाही. ही जी विचारसरणीची लोकं आहेत ज्यांनी फुलेंना विरोध केला होता, ती ज्या विचारसरणीची लोकं होती त्याच लोकांनी कर्वेंना देखील विरोध केला होता. महर्षी कर्वेंनी ज्यावेळेस विधवांसाठी शाळा चालू केल्या, स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं उघडली, त्यावेळेस कर्वेंना विरोध करणारी तीच कर्मठ लोकं होती ज्यांनी फुलेंना विरोध केला. राधो कर्वे ज्यावेळेस संतती नियमन, कुटुंब नियोजन या अत्यंत गंभीर अशा विषयावर समाज प्रबोधन करत होते त्यावेळेस त्यांना विरोध करणारे कोण होते? तर तीच मंडळी होती ज्यांनी फुलेंना विरोध केला, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. ही तीच बुरसटलेली विचारसरणी आहे ना. मग आज देखील तुम्ही तेच करत असाल तर मग याला काय म्हणावं? म्हणजे तुमचा जो सिलेक्टिव्ह नेरेटिव्ह आहे की कोश्यारी, सोलापूरकर, कोरटकर ही मंडळी काही बोलली की गप्प बसायचं, पण फुलेंवर एक चित्रपट आला की त्याच्या विरोधात उभं राहायचं, हे चुकीचं आहे ना. फुलेंच्या स्त्री शिक्षणाच्या कामामध्ये किंवा फुलेंच्या एकूणच कामामध्ये अडथळे आणणारे कोण होते हे सर्वश्रुत आहे. बरं, सगळ्याच ब्राह्मणांना विरोध आहे असं नाही ना. मुळात ब्राह्मण या जातीला विरोध नाही, तर ब्राह्मण्यवादाच्या विचारसरणीला विरोध आहे, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी क्रांतिकारी विचार पुढे नेण्याचे ज्या ज्या ब्राह्मण समाजातील लोकांनी काम केलं त्यांना कोणच शिव्या घालत नाही. विनोबा भावे, आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, नानासाहेब गोरे, मृणालताई गोरे, भाई वैद्य, प्रधान मास्तर, साने गुरुजी ही सगळी ब्राह्मण मंडळीच होती ना. यांच्या विरोधात कधीच कोण बोलत नाही, कारण यांचं कामच समाजासाठी अभिप्रेत होतं. पण या सगळी ज्यांची ज्यांची मी आत्ता नावं घेतली, ते मग ते कर्वे असू देत, साने गुरुजी असू देत, ते आणखीन कोणी असू देत ब्राह्मण समाजातली, यांना देखील विरोध करणारे कोण होते याचा जर यांनी शोध घेतला ब्राह्मण महासंघाने तर हे थोडेसे क्लिअर होते.
बाकी फुलेंच्या चित्रपटाला किती विरोध केला तरी देखील फुले या समाजाच्या रक्तारक्तात भिनलेले आहेत आणि फुले तुम्हाला कधीही नष्ट करता येणार नाही. त्याच्यामुळे फुलेंच्या चित्रपटाला कितीही विरोध केला तरी फुलेंचे क्रांतिकारी विचार या समाजामध्ये असेच पोचत राहतील. त्यांनी पेटवलेली मशाल शिक्षणाची ही त्यांचे विचार या समाजामध्ये अविरतपणे पोचवतच राहतील. तुम्ही कितीही विरोध करा, फुले हे अविरतपणे या समाजाला दिशा देत एक सत्यशोधक समाज निर्माण करण्याचं काम नेहमीच करत राहतील. जय महाराष्ट्र.